बऱ्याचदा भाजीला काय करायचं सुचतच नाही, तेच ते रोजच्या भाज्या नको असतात, काहीतरी चमचमीत चटपटीत आणि खमंग पोटभरीचं सगळ्यांना आवडतो आणि केलेली भाजी जर सगळेजण खाल्लं तर मन प्रसन्न होतं. तुम्हालाही असं वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आज आपण पाहणार आहोत चवळी बटाट्याची मस्त अशी चविष्ट भाजी. तर इथे मी घेतलेलं आहे कपभर इतकं चवळी. तर हे गावरान चवळी आहे, अगदी बारीक असते त्या पद्धतीची ही चवळी आहे. तर तुमच्याकडे जर जाडवाली चवळी असेल तर ते तुम्ही वापरू शकता. स्वच्छ धुवून याला एक 2 ते 3 तास अगोदर मी भिजत ठेवलेला होतं साध्या पाण्यामध्ये. आता यावरचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये टाकून घेऊया. चवळी कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर यामध्ये टाकत आहे साधारण एक 2 मध्यम आकाराचे टोमॅटोच्या फोडी. तर या ठिकाणी पिकलेले टोमॅटो टाकायचे म्हणजे रंग भाजीला छान येतो. सोबतच इथे मी 3 मध्यम आकाराचे आलू त्याचे वरची साल काढून घेतली आणि चौकोनी फोडी चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि सोबतच इथे मी खडे मसाल्यांमध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे, एक चक्री फूल आणि सोबतच 2 हिरव्या वेलच्या ठेचून टाकलेला आहे आणि अर्ध जावित्रीचं फूल इथे मी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. यामधले एखाद दुसरा खडे मसाले नसेल तर काही हरकत नाही, जो असेल ते तुम्ही वापरू शकता. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण कढईमध्ये याचा वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी एक 3 मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे, चमचाभर जिरे यामध्ये टाकून घेतलेले आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं बारीक फोडी करून घेतलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि 7 ते 8 काजू आणि 2 मोठे चमचे इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि 4 मध्यम आकाराचे कांदे घेऊन त्याच्या उभ्या पातळ फोडी चिरून घेतलेल्या आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीचं वाटण केल्यामुळे भाजीला एक मस्त अशी चव येते. तर एक 2 मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये एक 2 चमचे कसुरी मेथी आणि एक 2 चमचे पांढरे तीळ सुद्धा टाकून घेतलेला आहे. कांदा अगदी लाल करायचा नाही, थोडंसं गुलाबी रंगावर परतलं की समजायचं की आपल्या वाटणाचे सगळे साहित्य छान असं परतल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं बारीक असं वाटण तयार करून घेऊया. जमेल तेवढं बारीक वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. खात्या वेळेस कोणाला समजू द्यायचं नाही की यामध्ये आपण काय टाकलेलं आहे. तर या ठिकाणी आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. तर इथे कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली चवळी छान असं शिजल्या गेलेलं आहे, सोबतच बटाटेसुद्धा व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत. तर यामध्ये जे खडे मसाले टाकलेले आहे ते काढून टाकलं तरीही चालतो. भाजीच्या रस्स्याला छान असं एकसारखेपणा येण्यासाठी आणि मस्त टेस्टी होण्यासाठी ही स्टेप करणं गरजेचं आहे. ती म्हणजे पळीनं थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे रस्स्यामध्ये चवळीचं आणि बटाट्याचं दोन्हीचं फ्लेवर येतो. आता या ठिकाणी कढईमध्ये भाजीला फोडणी देण्यासाठी 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा लोणी टाकून घेतलेला आहे. लोणी नाही टाकलं तरीही चालतं, तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता वाटण साधारण आता 2 ते 3 मिनिटासाठी गॅसचा फ्लेम कमी करून छान असं परतून घ्यायचं आहे. जेव्हा या वाटणाला साईडला तेल सुटू लागतो त्यावेळेस समजायचं की आपलं वाटण छान असं परतल्या गेलेलं आहे. आता त्यावेळेस टाकायचं आपल्याला पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी 1 मोठा चमचा धने पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, रंगासाठी 1 चमचाभर इथे मी बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. तर बेडगी मिरची पावडर पूर्ण तुमच्या आवडीनुसार आहे, असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालतो, फक्त रंगासाठी इथे मी टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये हळद टाकायचं विसरले होते, त्यासाठी इथे मी एक अर्धा चमचा हळद, एक पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर हे सगळे पावडर मसाले आपल्याला करपू द्यायचं नाही. पावडर मसाले वाटणामध्ये साधारण 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून वाफून घ्यायचं, म्हणजे सगळे पावडर मसाले आणि वाटण व्यवस्थित असं मिक्स होतात. आता 1 मिनिटभर झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे, तेल सुद्धा छान साईडला सुटलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला इथे टाकायचं आहे शिजून घेतलेलं चवळी आणि बटाटा आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेत आहे. तर फोडणीमध्ये थोडंसं वापरायचं आणि त्यानंतर वरतून असं थोडंसं टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव येते. सध्याला कोथिंबीरचं सीझन आहे, टाकलं तर काही हरकत नाही, जर महाग असेल तर कमी टाका तुमच्या आवडीनुसार. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून 1 मिनिटभर आपल्याला वाफून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकायचं. तर इथे मी ग्लासभर इतकं गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेत आहे. गरम पाणी टाकून घेतल्यामुळे भाजी पटकन होते आणि भाजीला रंग छान येतो. पाणी टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे तेल साईडला होईपर्यंत. तर या ठिकाणी झाकण लावल्यानंतर गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण तरी झाकणाला लागू शकते. यासाठी इथे आपल्याला गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली चवळी बटाट्याची भाजी झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.